बातमी नागपुरातील रघुजी महाराज भोसले यांच्या तलवारीची. अठराशे त्रेपन्न ते अठराशे त्रेसष्ट दरम्यान ब्रिटिशांनी नागपुरात भोसले यांच्या खजिन्याची मोठी लूट केली होती आणि यातच ही अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण तलवार ब्रिटिशांकडे गेली असावी आणि याच ऐतिहासिक तलवारीचा परदेशात लिलाव करण्यात येतोय. सॉथबे नावाच्या वेबसाईटवर ही तलवार सहा हजार ब्रिटिश पाऊंडच्या बेस प्राइसवर उपलब्ध आहे. मात्र ही तलवार ब्रिटिशांनी लुटून नेली असा आरोप भोसले राजघराण्याचे वंशज राजे मुधोजी भोसले यांनी केलाय. राजे मुधोजी भोसले यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांनी.
नागपूरचे राजे प्रथम रघुजी भोसले यांची एक तलवार जी आहे ते आंतरराष्ट्रीय वेबसाईटवर ऑक्शनसाठी ठेवण्यात आलेली आहे, म्हणजेच निलामीसाठी ठेवण्यात आलेली आहे. आपल्यासोबत आहेत भोसले घराण्याचे वंशज आहेत मुधोजी राजे भोसले. सर, काय सांगाल या तलवारीबद्दल, काय माहिती आहे आणि ही परदेशात कशी काय गेली असेल?
ही तलवार प्रथम राजे रघुजी महाराजांसाठी खास बनलेली तलवार होती आणि ही तलवार लढाईमध्ये बी या तलवारीचा वापर झाला असावा, कारण की लढाईसाठी तीन चार तलवारी हमेशा त्या तयार राहायच्या आणि एक ऐतिहासिक तलवार आहे. या तलवारीवर त्यांचं नाव कोरलेलं आहे आणि त्या तलवारीवर बरीचशी माहिती आहे. त्याच्यावर सो सोन्याचे याचं कांबी आहे आणि काही स्टोनचं बी वर्क आहे त्याच्यावर आणि ती एक ऐतिहासिक तलवार आहे. आणि ती त्यावेळेस अठराशे त्रेपन्न ते अठराशे त्रेसष्टला तिने एक फार मोठी लूट केली ब्रिटिशांनी. त्या लूटमध्ये खजिन्यामध्ये दागदागिन्यासहित हे जे असेल ते ते घेऊन गेले असं आम्हाला वाटते. आणि दुसरीकडं की आमच्याकडे जी लिस्ट आहे त्या लिस्टमध्ये ती आहे नाही, म्हणजे ती स्त्रीधनमध्ये नसावी, ती ह्या खजान्यामध्ये असावी, घेऊन गेले असं कधी नाही तर काही काही अधिकारी असे होते की एक दोन वस्तू ते आपले पर्सनल हे करून, तर असं होऊ शकते की एखाद्या अधिकाऱ्यांनी ती लपून छपून नेली असेल आणि नंतर त्यांनी ती विकली असेल.
आता ही तलवार ऑक्शनवर ठेवलेली आहे, ही परत आणण्यासाठी तुमच्याकडनं कुठले प्रयत्न करणार?
आमच्याकडनं पूर्ण प्रयत्न सुरू आहे. आम्ही सरकारला बी त्या संदर्भात आम्ही संपर्क करतो आहे आणि आम्ही त्यांना निवेदन करतो की जी बीट त्यांनी ओपनिंग बीट ठेवली त्या बीटमध्येच ती तलवार आपल्याकडे आली पाहिजे आणि त्यासाठी लागणारं जे आहे ते आम्ही द्यायला तयार आहे नागपूरकर भोसले. आणि ऑक्शन बीटमध्ये बी आम्ही आमच्या एका मित्रांच्या भाषेत तिथं उतरलेले आहेत. तर आता बघू बीटमध्ये सरकारकडनं काय सहयोग होते आणि बीटमध्ये काय होते ते बघूया.
धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश हस्तकचा जितेंद्र शिंगाडे, पुढारी न्यूज, नागपूर.